नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण भारताच्या दक्षिणेला असणाऱ्या आंध्र प्रदेश या राज्याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आंध्र प्रदेश हा भारताच्या दक्षिणेकडील एक महत्त्वाचं राज्य आहे. हे राज्य बंगालच्या उपसागरालगत वसलेले आहे. आंध्र प्रदेशची राजधानी अमरावती असून विशाखापट्टणम हे या राज्यातील सर्वात मोठे शहर आहे. दोन जून दोन हजार चौदा रोजी तेलंगणा वेगळा झाल्यानंतर आंध्र प्रदेशचे नवे रूप अस्तित्वात आले. या राज्याची एकूण लोकसंख्या सुमारे पाच कोटीच्या घरात आहे. आंध्र प्रदेशची अधिकृत भाषा तेलुगू आहे, जी भारतातील एक अतिशय प्राचीन आणि समृद्ध भाषा मानली जाते. येथे हिंदू धर्म प्रमुख आहे, परंतु बौद्ध, ख्रिश्चन, मुस्लिम समुदायही येथे आढळतात. कृषी हा राज्यातील मुख्य व्यवसाय असून तांदूळ, मिरची, तूर, कापूस आणि ऊस ही प्रमुख पिके आहेत. विशाखापट्टणम येथील बंदर हे भारतातील सर्वात व्यस्त बंदरांपैकी एक आहे. तसेच येथे विजयवाडा, गुंटूर, कडप्पा ही औद्योगिकदृष्ट्या महत्त्वाची शहरं आहेत. आंध्र प्रदेश हे ऐतिहासिक व सांस्कृतिक वारशासाठी ओळखले जाते. अमरावती स्तूप, लेपाक्षी मंदिर, तिरुपती बालाजी मंदिर, अरकू व्हॅली व बोरा गुहा हे प्रसिद्ध पर्यटन स्थळे येथे आहेत. तिरुपती येथील व्यंकटेश्वर मंदिर हे जगातील एक अत्यंत प्रसिद्ध आणि श्रीमंत मंदिर मानले जाते. आंध्र प्रदेशचे पारंपरिक नृत्य कुचिपुडी हे जगप्रसिद्ध आहे. येथील सण उत्सव अतिशय रंगीबेरंगी आणि उत्साहपूर्ण असतात. उगादी, पोंगल, दसरा व दीपावली हे प्रमुख सण आहेत. येथील लोक संगीत, चित्रकला आणि हस्तकलेतही पारंगत आहेत. आंध्र प्रदेशात अनेक मोठ्या नद्या आहेत, जसे की गोदावरी व कृष्णा, ज्यामुळे शेतीला मोठा आधार मिळतो. एकूणच आंध्र प्रदेश हे राज्य प्राचीन संस्कृती, नैसर्गिक सौंदर्य, धार्मिक स्थळे आणि आधुनिक विकास यांचा सुंदर संगम आहे. भारताच्या प्रगतीमध्ये या राज्याचे योगदान मोठे असून येथील जनतेचा मेहनती स्वभाव आणि समृद्ध वारसा हे आंध्र प्रदेशचे वैशिष्ट्य आहे. या व्हिडिओमध्ये आपण आंध्र प्रदेश या राज्याविषयी संपूर्ण माहिती जाणून घेतली. असेच अभ्यासपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. Thank you.